सर्वांना आता रात्रीच्या सव्वा दहा वाजलेत. गावखेड्यातली आलेली ही सगळी मंडळी, खरं तर ही सगळी शेतकरी मंडळी आहेत आणि मस्त रात्रीच्या आठ नऊ वाजता खाऊन पिऊन सामसूम झोपणारी मंडळी. आता मी तुम्हाला परिसर सांगते हा कोणता आहे, तर आझाद मैदानच्या बाहेरचा हा सीएसटी स्टेशनचा परिसर आहे. आणि जरा कॅमेरा टर्न करते, तुम्ही बघा ही काय कंडिशन आहे. इकडे कुठल्याही वाहनाला अ, इकडे फिरकायची मुभा नाहीये. मराठ्यांनी मुंबईमध्ये जाम करून टाकलेला आहे. कालपासून माझा सगळा आवाज बसून गेलेला आहे. काय काय काल कालपासून भूमिका निभावल्या तेच कळत नाही. ट्रॅफिक पोलीस, अजून काय अजून काय झालंय, आवाज बसलाय. कॅमेरा टर्न करते, परिस्थिती बघा. आणि हे परिस्थिती अशी आहे की महाराष्ट्रात सोडा, पण दिल्लीच्या सुद्धा तख्ताला हल हलवणारी ही सध्याची परिस्थिती आहे. एक झलक बघा.
जय भवानी, जय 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 शिवाजी. अरे आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. अरे आरक्षण कसं देत नाही? अरे आरक्षण कसं देत नाही? आरक्षण आमच्या हक्काचं. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, राजमाता जिजाऊ की. जरांगे, अरे आरक्षण कसं देत नाही?
घेतल्याशिवाय जात नाही,
अरे आरक्षण कसं देत नाही?
घेतल्याशिवाय जात नाही.
जरांगे मनोज दादा तुम आगे बढ़ो. जय जिजाऊ, जय शिवराय. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
उग नवा माय मरहट्टे म्हणतात, मरतात पण मागे हटत नाहीत. <laughs> ते मी सांगत नाही.